नमस्कार, मी अश्विनी मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. आज बनवणार आहोत आपण डेसेची भाजी. तर ही भाजी खूप छान लागते. तर ही डेसेची भाजी मी अगदी डायरेक्ट फोडणीला टाकून दाखवणार आहे. तर कधीकधी ही डेसेची भाजी करताना डेसे हे शिजवून घेतले जातात. तर असे हे गावरान पद्धतीचे डेसे मी आज डायरेक्ट फोडणीला टाकून शिजवून दाखवणार आहे. तर हे डेसे मी चिरून छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवते. दोन पळ्या तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकल्याच्या नंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि तो लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला भाजला गेला की त्यामध्ये आता आपण एक वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर हे टाकून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे आता वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हा डेसा तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा करू शकता, पण इथे मी चटणीचा डेसा करून दाखवणार आहे. तर हे वाटण घातल्यानंतर हे वाटणसुद्धा आपल्याला चांगले या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. वाटण चांगले परतले गेलेले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया. हळदही चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. त्यासाठी मी घरचा कांदा लसूण मसाला घालून घेते दोन चमचे, एक चमचा धने पावडर, त्याचबरोबर पाऊण ते एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, ते सुद्धा परतून घेऊया. आणि आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. हा शेंगदाण्याचा कूट देखील या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आता हा शेंगदाण्याचा कूट घातल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आणि चिरून घेतलेले डेसे घालून घ्यायचे आहेत. तर हे डेसे टाकून आपल्याला या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. आता यामध्ये मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि पाणी घालून घ्यायचे आहे. आपण हे डायरेक्ट फोडणीला टाकल्यामुळे याला पाणी जरा शिजण्यासाठी लागू शकते, त्यासाठी मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी वापरलेले आहे. तर तुम्ही हा डेसा डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा अशाच प्रकारे फोडणी टाकून शिजवून घेऊ शकता, पण मी डायरेक्टच कढईमध्ये शिजवून घेतलेला आहे. मंद गॅसवर आपल्याला हा डेसा चांगला शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे डेस्याला चांगले असे तेल सुटले जाईल. त्याचबरोबर डेसा हा चांगला पंधरा ते वीस मिनटं शिजवल्याच्या नंतर हा शिजला जाईल. त्याचबरोबर असा कढईमध्ये डेसा शिजवून घेतल्यामुळे चवीलासुद्धा अप्रतिम लागतो. तर तुम्ही पाहू शकता डेस्याला किती तेल सुटले गेलेले आहे. आता डेसा शिजला आहे का ते पाहून घेऊया. तर डेसा हा मस्त असा शिजला गेलेला आहे.
हा डेसा तुम्ही आधी शिजवून घेऊन हिरव्या मिरचीमध्ये सुद्धा परतून घेऊ शकता, पण असाही डेसा तुम्ही एकदा करून पहा, खूप छान लागतो. तर तुम्ही कशा पद्धतीने डेसा करता हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल घंटेवर प्रेस करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आता याच्यावर हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि परतून घेऊया. तयार आहे आपली गावरान पद्धतीची डेस्याची भाजी. भाकरीसोबत, चपातीसोबत खूप मस्त लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.